नमस्कार मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला भोकर झाडाबद्दल माहिती सांगणार आहे. मित्रांनो, हे भोकरचं झाड आहे, तसेच याला दुसरं नाव गोंदन असे आहे. गोंदणीचं किंवा भोकरीचं झाड याला म्हटले जाते. मित्रांनो, याची ओळख म्हणजे हे बघा, याची गोल गोलसर पाने आहे, तसेच ही याची फळे आहे पिकलेली भोकरं तसेच गोंदणी. हे बघा मित्रांनो, याला एकदम बोरासारखी दाट फळे येतात. हे बघू शकता तुम्ही, ही पिकलेली फळे आहे आणि हिरवी दिसणारी ही याची कच्ची फळे आहे. मित्रांनो, ही पिकलेली जी फळ आहे यामधून चिकट द्रव येतो. हे बघा तुम्ही, हे बघा, एकदम चिकट द्रव असतो. मित्रांनो, याचे आयुर्वेदिक फायदे म्हणजे याचा उपयोग कफवर केला जातो औषध म्हणून. तसेच हे शक्तिवर्धक आहे आणि इम्युनिटी बूस्टर म्हटले जाते याला, म्हणजेच याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. बघा मित्रांनो, हे बोरापेक्षा सुद्धा दाट वाट्याला फळे आलेली आहे आणि पिकून बघा ही, हे बघा, अशी चिकट फळे असतात मित्रांनो. याची बी पडत नाही, आपण असं झटकलं तरी पण पडत नाही. मित्रांनो, ही झाली याची आयुर्वेदिक फायदे. तसे
अजून याचे उपयोग म्हणजे कृषी अवजारे बनवण्यासाठी याच्या दांड्यांचा उपयोग होतो. याच्या फांद्या ज्या आहे या एकदम मजबूत आणि सरळ वाढणाऱ्या असल्यामुळे तिफन, कोळपे, वखर इत्यादींसाठी दांड्या बसवण्यासाठी उपयोग होतो. तसेच छोटी अवजारे म्हणजे कुदळ, फावडे, टिकाव यासाठी सुद्धा उपयोग होतो. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर दाखवणार आहे याच्या फांद्या किती सरळ वाढतात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.